नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस आज काँग्रेस पक्षाच्या प्रचाराचा जल्लोषपूर्ण शुभारंभ. माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांच्या उपस्थितीत संध्याकाळी चार वाजता कार्यक्रम. जत नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर आज काँग्रेस पक्षाचा प्रचाराचा भव्य शुभारंभ होत असून शहराचं राजकीय वातावरण अधिक रंगतदार होण्यास सुरुवात झाली आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि राष्ट्रवादी समन्वय पॅनल आघाडीचे अधिकृत नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुजय नाना अशोकराव शिंदे तसेच सर्व नगरसेवक उमेदवारांच्या प्रचाराचा प्रारंभ आज सायंकाळी चार वाजता जिंगगी बाबा मंदिर, जत इथं संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून जतचे माजी आमदार आणि सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी ग्रामीण अध्यक्ष माननीय श्री विक्रमदादा सावंत हजर राहणार असून त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. शहरातील प्रमुख नेते, पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते या शुभारंभ सोहळ्यासाठी मोठ्या संख्येनं जमा होणार आहेत. शुभारंभानिमित्त शहरात ब- फेस्टून, बॅनर, झेंडे आणि आकर्षक प्रचार साहित्यानं वातावरण रंगले असून काँग्रेसच्या प्रचार यात्रेला मोठी गती मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. सुजय नाना शिंदे यांच्या नेतृत्वाखाली घर घर संपर्क रॅली, कोपरा सभा यांचा मोठा कार्यक्रम आखण्यात आला असून काँग्रेसकडून निवडणूक अधिक ताकदीनं लढवण्याची तयारी झाली आहे. यंदाच्या निवडणुकीत पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, कर प्रश्न, शहर विकास तसेच नागरिकांच्या मूलभूत सुविधांचे प्रश्न हे मुद्दे राहणार आहेत. काँग्रेस आघाडीकडून या सर्व प्रश्नांवर ठोस भूमिका मांडत विकासाची हमी दिली जाणार असल्याची माहिती मिळते. आज होणाऱ्या प्रचाराच्या शुभारंभामुळं जत शहरात निवडणूक वातावरणात उधाण आलं असून पुढील काही दिवसात काँग्रेसचा प्रचार आणखी गतिमान होणार असल्याचं चित्र दिसत आहे.